हरिओम. सर्व श्रोते मंडळींना, माता भगिनींना आणि बांधवांना माझा सप्रेम नमस्कार. आज आपण श्रीमद भगवद्गीतेतील अध्याय क्रमांक सहा, ज्याचे की शीर्षक आहे ध्यानयोग, यातील श्लोक क्रमांक सोळा पासून पुढे वाचन करणार आहोत. चला तर मग रोजच्या प्रमाणे संकीर्तन करूया आणि नंतर वाचनाला सुरुवात करूया. हरिओम. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. जय योगेश्वर श्रीकृष्ण की जय हो. हरिओम हरिओम हरिओम. चला तर मग वाचनाला सुरुवात करूया. काल आपण श्लोक क्रमांक पंधरा पर्यंत आपले वाचन पूर्ण केले होते. आता सुरुवात करूया श्लोक क्रमांक सोळा. हरिओम. न अति अश्नताः योगाः न अति अश्नताः तु योगाः अस्ति न च एकांतम अनश्नताः न च न च अति स्वप्नशीलस्य जाग्रताः न एव च अर्जुन अर्जुन.
याचा अर्थ आहे, हे अर्जुना, जो अत्याधिक खातो किंवा अत्यंत स्वल्प खातो की अल्प खातो, जो अतिशय झोपतो किंवा पुरेसे झोपत नाही, तो योगी होण्याची शक्यता नाही. तात्पर्य, या ठिकाणी योगीजनांसाठी आहार, निद्रा यांचे नियमन सांगितले आहे. अतिशय खाणे म्हणजे प्राणरक्षणाकरिता आवश्यक भोजन भोजनापेक्षा अधिक भोजन खाणे. मनुष्याला पशूंचे मांस खाण्याची आवश्यकता नाही, कारण अन्नधान्य, भाजीपाला, फळे आणि दूध इत्यादी विपुल प्रमाणात उपलब्ध आहे. भगवद्गीतेनुसार असे साधे खाद्यपदार्थ सत्वगुणी असतात. मांसाहार हा रजोगुणामधील व्यक्तींसाठी असतो. म्हणून जे लोक मांसाहार, मद्यपान, धूम्रपान करतात आणि श्रीकृष्णांना प्रथम न अर्पिलेले अन्न खातात, त्यांना केवळ दूषित पदार्थ खाल्ल्यामुळे पापकर्मांची फळे भोगावी लागतात. भुंजते ते त्वघम पापा ये पंचा पंचत्यात्मकारणात. याचा अर्थ, जो इंद्रिय तृप्तीकरिता खातो, स्वतःसाठी अन्न शिजवितो आणि आपले अन्न श्रीकृष्णांना अर्पण करीत नाही, तो केवळ पापच खात असतो. जो पापभक्षण करतो आणि आपल्या वाट्याला आलेल्या अन्नापेक्षा अधिक अन्न भक्षण करतो, तो परिपूर्ण योगाभ्यास करू शकत नाही. श्रीकृष्णांना अर्पण केलेले अन्नपदार्थ मनुष्याने ग्रहण करणे हेच सर्वोत्तम आहे. कृष्ण भावनाभावित मनुष्य हा श्रीकृष्णांना अर्पण न केलेली कोणतीही गोष्ट ग्रहण करीत नाही. म्हणून केवळ कृष्ण भावनाभावित मनुष्यच योगाभ्यासामध्ये पूर्णता प्राप्त करू शकतो. जो मनुष्य स्वतःच्या वैयक्तिक काल्पनिक उपवास पद्धतीद्वारे कृत्रिमरित्या खाण्यापासून दूर राहतो, तो योगाभ्यास करू शकत नाही. कृष्ण भावनाभावित मनुष्य शास्त्रांच्या आदेशानुसार उपवास करतो. तो आवश्यकतेपेक्षा अधिक उपवास किंवा अधिक भोजन ग्रहण करीत नाही आणि याप्रमाणे तो योगाभ्यास करण्यास योग्य असतो. जो आवश्यकतेपेक्षा अधिक खातो त्याला झोपेत फारच स्वप्ने पडतात आणि यामुळेच त्याला जरुरीपेक्षा अधिक झोपावे लागते. जो चोवीस तासांपैकी सहा तासांपेक्षा अधिक झोपतो तो निश्चितच तमोगुणाद्वारे प्रभावित झाला आहे. तमोगुणी मनुष्य आळशी आणि अतिशय निद्रोन्मुखी असतो. असा मनुष्य योगयुक्त होऊ शकत नाही. हरिओम. श्लोक क्रमांक सतरा. युक्ताहार विहारस्य युक्तचेष्टस्य कर्मसु युक्तस्वप्नावबोधस्य योगो भवति दुःखहा.
याचा अर्थ आहे, जो मनुष्य आपल्या आहार, निद्रा, विहार किंवा करमणूक आणि कर्म करण्याच्या सवयीत नियमित असतो तो योगाभ्यासाद्वारे सर्व सांसारिक दुःखांचे निदान करू शकतो. तात्पर्य, आहार, निद्रा, भय आणि मैथून या शारीरिक गरजांच्या अतिरेकामुळे योगाभ्यासातील प्रगतीमध्ये अडथळा येऊ शकतो. आहाराचा विचार केल्यास केवळ भगवत प्रसादाचे सेवन केल्यानेच आहार नियमन होऊ शकते. भगवद्गीतेनुसार भगवान श्रीकृष्णांना भाजीपाला, फूल, अन्नधान्य, दूध इत्यादी अर्पण केले जाते. या प्रकारे कृष्ण भावनाभावित मनुष्य हा आपोआपच मनुष्याने ग्रहण करण्यास अयोग्य असे अन्न किंवा सत्वगुण विरहित अन्न खाण्याचे टाळतो. निद्रेविषयी सांगावयाचे तर कृष्ण भावनाभावित मनुष्य सतत कृष्ण भावनाभावित कर्म करण्यामध्ये दक्ष असतो आणि म्हणून निद्रेत घालविलेला अनावश्यक काळ हा त्याच्यासाठी मोठ्या हानीप्रमाणेच असतो. अव्यर्थ कालत्वम. कृष्ण भावनाभावित मनुष्य हा भगवत सेवेमध्ये युक्त झाल्या वाचून आपला वाया गेलेला एक क्षणही सहन करू शकत नाही, म्हणून तो केवळ अत्यावश्यक आहे तितकेच झोपतो. या बाबतीत त्याचे आदर्श म्हणजे श्रील रूप गोस्वामी आहेत. श्रील रूप गोस्वामी निरंतर कृष्णसेवेमध्ये मग्न राहायचे आणि दोन तासांपेक्षा अधिक कधीच झोपत नसत आणि काही वेळा तर दोन तासही नाही. हरिदास ठाकूर हे आपल्या जपमाळेवर प्रतिदिन तीन लाख वेळा जप केल्या वाचून प्रसादही ग्रहण करीत नसत किंवा झोपतही नसत. कर्माचा विचार केल्यास कृष्ण भावनाभावित मनुष्य हा श्रीकृष्णांशी असंबंधित असे कोणतेही कार्य करीत नाही, म्हणून त्याचे कर्म हे कधीच इंद्रिय तृप्तीमुळे कलुषित होत नाही. इंद्रिय तृप्तीचा प्रश्नच उद्भवत नसल्यामुळे कृष्ण भावनाभावित मनुष्याला फावला वेळ कधीच असत नाही. तो आपले कर्म, वाणी, निद्रा, जागृती आणि इतर सर्व शारीरिक कार्यांमध्ये नियमित असल्याने त्याला कोणतेही भौतिक दुःख नसते. हरिओम. आता येथे आपण श्लोक क्रमांक अठराचे वाचन करूया. हरिओम. यदा विनियतं चित्तम आत्मनि एव अवतिष्ठते निस्पृहा सर्व कामेभ्यो युक्त इत्युच्यते तदा. याचा अर्थ आहे, योगाभ्यासाद्वारे योगी जेव्हा आपली मानसिक कार्ये नियमित करतो आणि सर्व भौतिक आकांक्षांपासून मुक्त होऊन अध्यात्मामध्ये स्थित होतो तेव्हा तो यथायोग्यपणे योगयुक्त झाल्याचे म्हटले जाते.
तात्पर्य, योगी मनुष्य आणि साधारण मनुष्य यांच्या क्रियांमधील फरक हाच आहे की योगी मनुष्य हा भौतिक वासनांमध्ये प्रमुख असणाऱ्या कामवासनासहित इतर सर्व वासनांचे शमन करतो. परिपूर्ण योगी आपल्या मानसिक क्रियांमध्ये इतका नियमित असतो की तो कोणत्याही भौतिक कामनेने विचलित होत नाही. श्रीमद भागवतात सांगितल्याप्रमाणे या पूर्णावस्थेची प्राप्ती कृष्ण भावनाभावित मनुष्याला आपोआपच होते. सवई मना कृष्ण पदारविंद विंदयोर्वचांसी वैकुंठ गुणानुवर्णने करौ हरेर्मंदिरमार्जनादिषु श्रुतीं चकाराच्युत सत्कथोदये सत्कथोदये मुकुंदलिंगालय दर्शने दृशौ तद्भृत्य गात्रस्पर्शे संगमं घ्राणं च तत्पादसरोज सौरभे श्रीमत्तुलस्या रसनां तदर्पिते पादौ हरेः क्षेत्रपदानुसर्पणे शिरो ऋषिकेश पदाभिवंदने कामं च दास्येन तु काम काम्यया यथोत्तम श्लोकजनाश्रया रतिः. याचा अर्थ आहे, अंबरीश अंबरीश महाराज यांनी सर्वप्रथम आपले मन भगवान श्रीकृष्णांच्या चरणकमलांवर केंद्रित केले आणि त्यानंतर क्रमशः त्यांनी आपली वाचा भगवंतांच्या दिव्य गुणांचे वर्णन करण्यामध्ये युक्त केली. आपले हात भगवंतांच्या मंदिराचे मार्जन करण्यामध्ये युक्त केले. आपले कान भगवत कथांच्या श्रवणामध्ये, आपले नेत्र भगवंताचे दिव्य रूप पाहण्यामध्ये, आपले शरीर भक्तांच्या शरीरास स्पर्श करण्यामध्ये, आपली नासिका भगवंतांना अर्पण केलेल्या कमळ फुलांचा सुवास घेण्यामध्ये, आपली जिव्हा भगवंतांच्या चरणकमलांवर अर्पण केलेल्या तुळसीपत्रांचे रसास्वादन करण्यामध्ये, आपले पाय तीर्थक्षेत्रांना आणि भगवंतांच्या मंदिराला जाण्यामध्ये, आपले मस्तक भगवंतांना अभिवंदन करण्यामध्ये आणि आपली इच्छा भगवंतांची इच्छापूर्ती करण्यामध्ये संलग्न केली. या सर्व दिव्य क्रिया शुद्ध भगवत भक्तासाठी योग्यच आहेत. निर्विशेषवादी अनुयायांसाठी या दिव्य अवस्थेचे वर्णन करता येणे शक्य नाही, परंतु महाराज अंबरीश यांच्या क्रियांच्या उपर्युक्त वर्णनावरून दिसून येते की कृष्ण भावनाभावित मनुष्यासाठी ही अवस्था अत्यंत व्यवहार्य आणि सहज सुलभ असते. जोपर्यंत भगवंतांच्या स्मरणाद्वारे मन भगवंतांच्या चरणकमलांवर स्थित केले जात नाही, तोपर्यंत अशा दिव्य क्रियांमध्ये युक्त होणे अशक्य असते. म्हणून भगवत भक्तीमध्ये या विहित क्रियांना अर्चन किंवा भगवत सेवेमध्ये सर्व इंद्रियांना युक्त करणे असे म्हणतात. इंद्रिये आणि मनाला कार्यरत ठेवणे आवश्यक असते. केवळ निग्रह करणे व्यवहार्य नाही. म्हणून सर्वसामान्य लोकांना आणि विशेष करून जे संन्यासाश्रमी नाहीत त्यांच्यासाठी वर सांगितल्याप्रमाणे इंद्रियांना आणि मनाला दिव्य क्रियांमध्ये मग्न करणे ही दिव्यत्वाच्या प्राप्तीसाठी परिपूर्ण विधी आहे. या विधीलाच भगवद्गीतेमध्ये युक्त म्हणण्यात आले आहे. हरिओम. आता येथे आपण श्लोक क्रमांक एकोणवीसचे वाचन करूया. हरिओम. यथा दीपो निवातस्थो नेंगते सोपमा स्मृता योगिनो यतचित्तस्य युंजतो योगम आत्मनाः. याचा अर्थ आहे, जेथे वाऱ्याचे संचलन नाही त्या ठिकाणी ज्याप्रमाणे दीप संथपणे तेवत राहतो त्याचप्रमाणे संयमित मनाचा योगी आत्मतत्वावरील आपल्या ध्यानामध्ये सदैव स्थिर असतो. तात्पर्य, आपल्या आराध्य भगवंतांवरील अविचलित निरंतर ध्यानाद्वारे अध्यात्मामध्ये तल्लीन झालेला वास्तविक कृष्ण भावनाभावित भक्त हा वायुरहित स्थळी असलेल्या दिव्याप्रमाणे स्थिर असतो. हरिओम. आता येथे आपण श्लोक क्रमांक वीस, एकवीस, बावीस आणि तेवीस यांचे एकत्रितरित्या एकत्रितरित्या वाचन करणार आहोत आणि तदनंतर रोजच्या प्रमाणे संकीर्तन करून आजच्या वाचनाला येथेच विराम देणार आहोत. हरिओम. श्लोक क्रमांक वीस. यत्रो परमते चित्तं निरुद्धं योगसेवया यत्र चैवात्मनात्मानं पश्यन्नात्मनि तुष्यति. श्लोक क्रमांक एकवीस. सुखम आत्यंतिकं यत यतद्बुद्धि ग्राह्यम अति इंद्रियम वेत्ति यत्र न च एवायं स्थितश्चलति तत्त्वतः. श्लोक क्रमांक बावीस. यं लब्ध्वा च अपरं लाभं मन्यते नाधिकं ततः यस्मिन् स्थितो न दुःखेनो दुःखेन गुरुणापि विचाल्यते. श्लोक क्रमांक तेवीस. तं विद्या दुःख संयोग वियोगम योग संहितम. याचा अर्थ आहे, ह्या सर्व श्लोकांचा मिळून एक अर्थ आहे, तो आता आपण बघूया. योगाभ्यासाद्वारे मनुष्याचे मन जेव्हा सांसारिक मानसिक क्रियांपासून पूर्णपणे संयमित होते तेव्हा त्या अवस्थेला परिपूर्ण समाधी असे म्हणतात. या समाधी अवस्थेचे लक्षण आहे की यामुळे मनुष्य विशुद्ध मनाद्वारे आत्म्याचे अवलोकन करण्यात आणि आत्म्यामध्ये संतुष्ट होण्यात व आनंद प्राप्त करण्यात समर्थ होतो.
त्या आनंदमय अवस्थेत दिव्य इंद्रियांद्वारे साक्षात्कार झालेल्या अमर्याद दिव्य सुखामध्ये मनुष्य स्थित होतो. याप्रमाणे स्थित झाल्यावर सत्यापासून कधीच ढळत नाही आणि या सत्याची प्राप्ती झाल्यावर याहून अधिक श्रेष्ठ असे काही असेल असे त्याला वाटत नाही. अशा अवस्थेमध्ये स्थित झाल्यावर मोठमोठ्या संकटांमध्येही विचलित होत नाही. भौतिक संसर्गामुळे निर्माण होणाऱ्या दुःखापासून हीच यथार्थ वास्तविक मुक्ती आहे. तात्पर्य, योगाभ्यासाद्वारे मनुष्य क्रमाक्रमाने भौतिक संकल्पनेपासून विरक्त होतो. योग तत्वांचे हे प्रमुख लक्षण आहे आणि यानंतर मनुष्य समाधीस्थ होतो. अर्थात आत्म्याचे परमात्म्याशी तादात्म्य न करता योगी व्यक्तीला दिव्य मन आणि दिव्य बुद्धीद्वारे परमात्म्याचा साक्षात्कार होतो. योगाभ्यास हा थोड्याफार प्रमाणात पतंजली योग पद्धतीवर आधारित आहे. काही अनधिकृत भाष्यकार आत्म्याचे परमात्म्याशी तादात्म्य करण्याचा प्रयत्न करतात आणि अद्वैतवादी यालाच मुक्ती समजतात, परंतु त्यांना पतंजली योग पद्धतीचा वास्तविक उद्देश ज्ञात नसतो. पतंजली योगामध्ये दिव्य आनंदाचा स्वीकार करण्यात आला आहे, पण अद्वैतवादी या दिव्य आनंदाचा स्वीकार करीत नाहीत, कारण अद्वैतवाद धोक्यात येण्याची त्यांना भीती वाटते. ज्ञान आणि ज्ञाता यांच्यामधील द्वैताचा स्वीकार अद्वैतवादी करीत नाहीत, परंतु या श्लोकामध्ये दिव्य इंद्रियांद्वारे अनुभवाला येणाऱ्या दिव्य आनंदाचा स्वीकार करण्यात आला आहे. <clears throat> योग पद्धतीचे प्रसिद्ध प्रतिपादक पतंजली मुनी आपल्या योगसूत्रामध्ये सांगतात की पुरुषार्थ शून्यानाम गुणानाम प्रतिप्रसवाः कैवल्यम स्वरूप प्रतिष्ठा वा चितिश चितिशक्तिरीती. ही चितिशक्ती किंवा अंतरंगा शक्ती दिव्य आहे. पुरुषार्थ म्हणजे धर्म, अर्थ, काम आणि शेवटी भगवंतांशी एक होण्याचा प्रयत्न होय. या भगवंतांशी विलीन होण्यालाच अद्वैतवादी कैवल्यम असे म्हणतात, परंतु पतंजलीनुसार हे कैवल्यम म्हणजे अंतरंगा किंवा दिव्य शक्ती होय, ज्याद्वारे जीवाला आपल्या मूळ स्वरूपाची जाणीव होते. श्री चैतन्य महाप्रभूंच्या शब्दात या अवस्थेला चेतोदर्पण मार्जनम किंवा मनरूपी मलिन आरसा स्वच्छ करणे असे म्हणतात. हे मार्जन म्हणजेच वास्तविक मुक्ती किंवा भवमहादावाग्नी निर्वापणम होय. निर्वाणाचा सिद्धांतही प्रारंभिक अवस्थेमध्ये या तत्वांशी मिळताजुळता आहे. श्रीमद भागवतामध्ये यालाच स्वरूपेण व्यवस्थितीही असे म्हटले आहे. भगवद्गीतेच्या या श्लोकामध्येही याचीच पुष्टी करण्यात आली आहे.
निर्वाण किंवा भौतिक अंतानंतर आध्यात्मिक क्रियांची किंवा कृष्ण भावना म्हटल्या जाणाऱ्या भगवत सेवेची अभिव्यक्ती होते. श्रीमद भागवताच्या शब्दात स्वरूपेण व्यवस्थितीही अर्थात आत्म्याचे हेच वास्तविक जीवन आहे. भौतिक दोषांमुळे दूषित झालेल्या आध्यात्मिक जीवनाच्या अवस्थेला माया असे म्हणतात. या भौतिक विषयांपासून मुक्त होणे म्हणजे जीवाच्या मूळ शाश्वत स्वरूपाचा विनाश नव्हे. या गोष्टीचा स्वीकार पतंजलींनी कैवल्यम स्वरूप प्रतिष्ठा या वा चितिशक्ती रीती या शब्दात केला आहे. ही चितिशक्ती किंवा दिव्य आनंद म्हणजेच वास्तविक जीवन आहे. वेदांत सूत्रामध्येही याला आनंदमयोभ्यासात म्हणून पुष्टी देण्यात आली आहे. हा स्वाभाविक दिव्य आनंद म्हणजेच योगाचे अंतिम ध्येय आहे आणि हा दिव्यानंद भक्तियोगाच्या आचरणाने सहज साध्य होतो. भक्तियोगाचे विस्तृत वर्णन भगवद्गीतेच्या सातव्या अध्यायात करण्यात येईल. या अध्यायामध्ये वर्णन केल्याप्रमाणे योग पद्धतीमध्ये संप्रज्ञात समाधी आणि असंप्रज्ञात समाधी असे समाधीचे दोन प्रकार आहेत. जेव्हा मनुष्य विविध तात्विक अन्वेषणांनी दिव्य स्थितीमध्ये स्थित होतो तेव्हा त्याने संप्रज्ञात समाधी प्राप्त केल्याचे म्हटले जाते. असंप्रज्ञात समाधीमध्ये सांसारिक आनंदाशी मुळीच संबंध राहत नाही, कारण या अवस्थेत मनुष्य इंद्रियांपासून प्राप्त होणाऱ्या सर्व प्रकारच्या सुखांच्या पलीकडे गेलेला असतो. योगी एकदा या दिव्य अवस्थेत स्थिर स्थिर झाला म्हणजे तो त्यापासून कधीच विचलित होत नाही. जोपर्यंत तो या स्थानाची प्राप्ती करीत नाही तोपर्यंत तो अयशस्वीच राहतो. विविध प्रकारच्या इंद्रिय तृप्तींनी युक्त आजचा तथाकथित योगाभ्यास म्हणजे विपर्यासच आहे. संभोग आणि मद्यपान करण्यात मग्न असलेला योगी म्हणजे एक थट्टा आहे. योग साधनेतील सिद्धीकडे जे योगी आकर्षित होतात ते सुद्धा योगामध्ये पूर्णपणे स्थित नसतात. जर योगीजन योगाच्या उपफळांनी आकर्षिले गेले तर या श्लोकामध्ये सांगितल्याप्रमाणे ते पूर्णावस्था प्राप्त करू शकत नाही. म्हणून ज्या व्यक्ती आसनांच्या कसरतीच्या प्रदर्शनात किंवा सिद्धिप्राप्तीच्या मागे लागले आहेत त्यांनी जाणले पाहिजे की या प्रकारे त्यांनी योगाभ्यासाचा उद्देश गमावला आहे. या युगामध्ये सर्वोत्तम योग पद्धती म्हणजे कृष्ण भावना आहे, कारण ती कधीच निष्फळ ठरत नाही. कृष्ण भावनाभावित मनुष्य आपल्या कार्यामध्ये इतका सुखी असतो की तो इतर कोणत्याही सुखाची आकांक्षा करीत नाही. या दंभग्रस्त युगात हठयोग, ध्यानयोग आणि ज्ञानयोग यांच्या अभ्यासात अनेक विघ्ने येतात, पण कर्मयोग किंवा भक्तियोगाच्या आचरणात अन्य प्रश्नच उद्भवत नाही.
जोपर्यंत भौतिक शरीर अस्तित्वात आहे तोपर्यंत आहार, निद्रा, भय आणि मैथुन या शारीरिक गरजा भागवाव्याच लागतात. परंतु विशुद्ध भक्तियोग किंवा कृष्ण भावनेमध्ये स्थित झालेला मनुष्य आपल्या शारीरिक गरजा भागविताना इंद्रियांना उत्तेजित करीत नाही. याउलट वाईट गोष्टींचा चांगला उपयोग करून तो जीवनासाठी अनिवार्य अशाच गोष्टींचा स्वीकार करतो आणि कृष्ण भावनेतील दिव्य सुखाचा उपभोग घेतो. अपघात, रोगराई, टंचाई, आपल्या प्रिय नातलगांचा मृत्यू इत्यादी आपत्कालीन घटनांबद्दल तो अनास्था दाखवितो. परंतु भक्तियोग किंवा कृष्ण भावनायुक्त आपल्या कर्तव्यांचे पालन करण्यात तो सदैव तत्पर असतो. अपघातासारख्या आपत्तीमुळे तो आपल्या कर्तव्यापासून कधीच विचलित होत नाही. भगवद्गीतेत सांगितले आहे की आगमापायिनो नित्यास्तांस्ति तिक्षस्व भारत. अशा सर्व आपत्कालीन आपत्तींना तो सहन करतो, कारण त्याला माहीत असते की अशा आपत्ती येतात आणि जातात आणि त्यामुळे आपल्या कर्तव्यांवर त्याचा काही परिणाम होत नाही. याप्रमाणे तो योगाभ्यासातील परमसिद्धी प्राप्त करतो. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. जय योगेश्वर श्रीकृष्ण की जय हो. हरि ओम हरि ओम हरि ओम. चला तर मग उद्या परत भेटूया. तोपर्यंत आज्ञा असावी. नमस्कार. हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम.